जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण सतत परेशान असतो. प्रत्येकाचं काही वेगळं नाही, प्रत्येक जणाला हा अनुभव आलेलाच आहे की सतत आपण कोणत्या ना कोणत्या कारणाने परेशानीमध्ये असतो. मग ते लहानपण असू द्या, तारुण्य की वृद्धपण असो, जीवनामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या रूपाने प्रश्न माणसासमोर उभे असतात आणि ते प्रश्न सोडविण्यासाठी माणूस धावत असतो. त्यातून मार्ग काढता काढता माणसाची परेशानी उडत असते. तर ह्या परेशानीचा कधी अंत येतच नाही आणि येऊ शकत नाही, हे जणू काय आपलं नक्की झालेलं आहे. आपण पाहतो आपल्या आसपास, आपल्या सभोवताली जे काही आपले सहकारी आणि इतर कोणी आहेत, या सगळ्यांच्या जीवनामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तीच स्थिती असते. काही ना काही खटपट प्रत्येकाची चालू असते आणि त्याच्यामध्ये अनेक प्रश्न असतात आणि त्याच्यामध्ये वाट काढीत प्रत्येकजण चाललेला असतो. आता ही परेशानी, ही बेजारी, ही इतकी त्या ठिकाणी आपण सहन केलेली असते की आता हेच आपलं जीवन आहे, ही आपली मान्यता बनलेली असते. कारण या परेशानीतून पूर्णपणे बाहेर पडलाय असा कोणी आपल्याला भेटत नाही. ज्याच्याकडे आपण जावं तोही कोणत्या तरी गोष्टीने परेशान आहे, तो त्याची परेशानी आपल्याला सांगत असतो आणि त्याची ती परेशानी ऐकून कुठेतरी मध्ये आपल्याला बरं वाटतं की बरं झालं मी एकटाच परेशान नाही, हा समोरचाही परेशान आहे. तेव्हा परेशानी सगळ्याचाच वाट्याला आहे. हा अनुभव काही बाहेर व्यक्त करण्याचा नाही, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये हा अनुभव कधी ना कधी आलेलाच असतो, कोण्या ना कोण्या रूपाने, की दुसराही परेशान आहे आणि मीही परेशान आहे. एकंदरीत काय तर जीवनच अशा पद्धतीने परेशानीचंच नाव आहे, ही आपण मान्य करून बसलो. आणि पूर्णपणे या परेशानीतून मुक्त होता येतं याची कल्पनाही आपल्या गावी नाही. कारण ज्या मनाच्या आणि शरीराच्या पातळीवर आपण हे जीवन जगत आहोत, स्वतःला मन समजून किंवा स्वतःला शरीर गृहीत धरून त्या मान्यतेने आपण जीवन जगत आहोत, त्या मान्यतेने जीवन जगत असतात. खरंच सगळ्या परेशानीतून मुक्त होणं केवळ अशक्य गोष्ट आहे. कारण शरीर लेवलला आणि मन लेवलला कधीही पूर्ण शांतता येऊ शकत नाही. कारण स्वाभाविकपणे शरीर आणि मन ही प्रकृतीचे धर्म आहेत आणि प्रकृती ही वेगवेगळ्या गुणांची आहे आणि गुण ज्यावेळेस वर्तत असतात, गुणांचा ज्यावेळेस गुणांशी संबंध येतो त्यावेळेस क्रिया प्रतिक्रिया ही चालतच राहते. तेव्हा त्या ठिकाणी उलाढाल खटपट ही होणारच असते. आणि म्हणून ज्या मान्यतेने, ज्या धारणेतून आपण जीवन जगतो त्याच्या वर उठून एक नवी दृष्टी घेऊन आपण जीवनामध्ये शांत होऊ शकतो, समाधान प्राप्त करू शकतो. हा आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. अध्यात्माचं पहिलं शिक्षण हेच आहे की अरे बाबा, शरीर आणि मनाच्याही वरी तू आत्मिक लेवलला जीवन जगू शकतोस, शरीरालाही जाणू शकतोस आणि मनालाही तू जाणू शकतोस. याचाच अर्थ काय, शरीरापासूनही अंतर तू ठेवू शकतोस आणि मनापासूनही अंतर तू ठेवू शकतोस. इतकं तुझं स्वतःचं श्रेष्ठत्व आहे. पण माणूस ज्यावेळेस स्वतःचं हे आत्मिक ऐश्वर, आत्मिक श्रेष्ठपण विसरून जातो आणि शरीराच्या प्रत्येक क्रियेशी एकरूप होतो, त्यावेळेस शरीराचा प्रत्येक भोग त्याला भोगावा लागतो. तो क्रमप्राप्त आहे. मग त्याला शरीराच्या प्रत्येक वेदनेशी समरस व्हावं लागतं. त्याला शरीराचे सगळे आवेग, भूक, तहान वगैरे याचा त्याच्यावर परिणाम होतो. ते स्वाभाविकरित्या शरीराचे गुणधर्म आहेत, परंतु शरीराशी मी इतका एकरूप झालो की शरीरच मी झालो, तेव्हा शरीराचे सर्व आवेग मला परेशान करतील, याच्यामध्ये काही शंका नाही. त्याचप्रमाणे एक क्षणसुद्धा जे स्थिर राहू शकत नाही त्या मनाशी माझी इतकी अटॅचमेंट झालेली आहे, इतकं तादात्म्य झालेलं आहे की त्या मनाबरोबर भरकटणं, त्या मनाबरोबर वाहत जाणं हे त्या ठिकाणी मला बंधनकारक झालेलं आहे. आणि शरीर आणि मनाच्या या बंधनामधून माझी मुक्तता होणं गरजेचं आहे. तेव्हाच मी आत्मिक लेवलला जीवन जगू शकतो. त्यावेळेस शरीर असेल आणि शरीराचे वेगवेगळे आवेगही असतील, परंतु त्याच्याने माझी उडणारी परेशानी मात्र पूर्णपणे बंद झाली असेल. त्यावेळेस मनही असेल आणि ते फिरतही असेल, परंतु ती बेचैनी मी अनुभवत नाही. ती मनाच्या पातळीवर आहे, पण त्याने मी परेशान नाही. अशा प्रकारची एक आत्मिक भूमिका घेऊन आपण जीवन जगू शकतो. कारण आपण जड नाहीत, आपण प्रकृती नाहीत, आपण भौतिक नाहीत. आपलं अस्तित्व पराभौतिक आहे, ते कधीच मरू शकत नाही, असे अमर आपलं अस्तित्व आहे. मग याच आत्मिक अस्तित्वासाठी भगवद्गीतेसारख्या शास्त्रामध्ये नैनन छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका अशा प्रकारे आपलं महत्त्व समजावून सांगितले की मी आत्मिक लेवलला जीवन जगू शकतो, मी कधीही न मरणार आहे, पण केवळ देह आणि मनाच्या सानिध्यामध्ये येऊन स्वतःला देह आणि मन समजल्यामुळे मला त्या देह आणि मनाच्या धर्मामध्ये मी स्वतःला गुंतून घेतलंय. आणि म्हणून जी प्रकृती आहे तिचं नावच प्रकृती आहे, जी कधी स्थिर राहू शकत नाही, जी अनंत गुणाने बनलेली आहे, त्या प्रकृतीमध्ये कधीही शांतता असू शकत नाही. ती सदैव बदलणारी आहे, ती क्रिया प्रतिक्रिया करणारी आहे. आणि म्हणून माझी ही परेशानी थांबणार नाही. आणि म्हणून प्रकृतीस्थ जीवन जगणाऱ्या व्यक्तीला ज्यावेळेस आत्मस्थ जीवन जगण्याची बुद्धी होईल, तशी प्रेरणा होईल आणि माणूस याच्यातून एका वेगळ्या लेवलला जाऊन वेगळी दृष्टी घेऊन ज्यावेळेस जीवनाकडे बघू लागेल, त्याच वेळेस माणसाच्या जीवनातली परेशानी ही कमी होऊ शकते, अन्यथा ती कमी होऊ शकत नाही. कारण मी उन्हामध्ये बसलो तर मला ऊन लागतं आणि थंड पाण्यामध्ये गेलो तर गारवा मला लागतो. आता मला देहस्थ मी आहे तर देहाच्या सर्व धर्म मला लागणारच.
तर त्याच्यातून सुटका होऊ शकत नाही. आणि म्हणून ज्यावेळेस मी ह्या देहाच्या धर्माला जाणू लागतो की अरे हे तर देहाचा धर्म आहे, हे तर मनाचा धर्म आहे, अशा पद्धतीने जाणून मी त्याच्यापासून वेगळा होण्याची कला जीवनामध्ये मला प्राप्त करायची असते. ध्यान म्हणजे काय? जे फिरतंय, जे बदलतंय, जे क्रिया प्रतिक्रिया करतंय, जी हालचाल मात्र आहे, त्या सगळ्या हालचालीला पाहण्याचा अभ्यास म्हणजे ध्यान असतो. आणि ज्यावेळेस पाहणारा जो आहे तो सर्व हालचालीच्या पलीकडे जातो मग, कारण तो प्रत्येक हालचाल पाहतो म्हणजे प्रत्येक हालचालीच्या पलीकडे आहे आणि त्यालाच स्थिरता म्हणतात. आणि आत्मा हा स्थिर असतो. म्हणजे जीवनामध्ये बाहेरून पाहिला असता काही बदल दिसणार नाही, परंतु आंतरिक स्थिरता मात्र मला साध्य झालेली आहे. बाहेरच्या सगळ्या उलथापालथीमध्ये मी राहून जगासारखं जीवन जगूनही आतून मी एक कायम स्थिरता अनुभवतो, त्याला आत्मिक जीवन म्हणतात. सगळ्या प्रभावापासून, क्रिया प्रतिक्रियेपासून मी अशा पद्धतीने स्थिर राहू शकतो आणि जीवनाचा खरा आनंद अशा प्रकारचे स्वातंत्र्य प्राप्त केल्यानंतरच माणसाला मिळू शकतो. हेच माणसाचं खरं स्वातंत्र्य आहे की आता माझी फरफट संपली, माझी धावाधाव संपली, माझी बेचैनी संपली, माझी अस्थिरता गेली, आता मी केवळ स्थिर आहे आणि सगळं त्या ठिकाणी पाहतोय, सगळं करतोय, परंतु कोण्याच गोष्टीचा माझ्यावर प्रभाव परिणाम होत नाही, आता माझ्यामध्ये बदल संभवत नाही. ही आत्मिक स्थितीला जीवन जगणे याला म्हणतात. आणि केवळ आत्मिक स्थितीलाच शांतता, स्थिरता शक्य आहे, एरवी शक्य नाही. आणि म्हणून हजारो हजारो लोक ज्या मार्गाने जात आहेत आणि बेचैन आणि परेशानीचं जीवन जगत आहेत, त्यांच्या संगतीत राहून कधीही आत्मिक जीवनाची ओढ आपल्यामध्ये निर्माण होणार नाही, तशी जिज्ञासा आपल्याला होणार नाही. तेव्हा ज्या द्रष्ट्या महापुरुषांनी हे जीवन जाणलंय आणि स्वतःला आनंदाच्या शिखरावर विराजमान केले, त्या महापुरुषाच्या जीवनातून, त्यांच्या चरित्रातून, पुस्तकातून, वाङ्मयातून आपल्याला हे शिकावं लागेल, तेव्हाच तो बोध आपल्याला प्राप्त होणार असतो. आणि म्हणून पहिल्यांदा हा विश्वास जीवनामध्ये निर्माण झाला पाहिजे की एक स्थिर, कायम आनंदी आणि प्रसन्न जीवन जगणं शक्य आहे. सगळ्या परेशानीपासून याच जन्मामध्ये मुक्त होणं शक्य आहे. बाह्य परेशानी ही बाहेर राहणारच आहे, परंतु मला आतून स्थिरता प्राप्त करता येते हा विश्वास आधी निर्माण झाला पाहिजे.
तेव्हा आत्मिक जीवन हेच खरं जीवन आहे. बाकी सर्व काही परेशानीतच टाकणार आहे हे मात्र नक्की. धन्यवाद.